नमस्कार, ओम साईराम. माझं नाव कोमल राजेंद्र भोयर आहे. मी आजपासून आपलं नवीन चॅनल सुरू करत आहे. तर मी आज तुम्हाला सोपी रेसिपी आणि पहिली रेसिपी आजपासून दाखवणार आहे. तर आज दाखवणार आहे मी मटर पनीर. तर त्याकरता एक कढई घेतली, त्यामध्ये तेल टाकलं, त्यामध्ये आता हे पनीरचे तुकडे केले आणि ते थोडे आपण तळून घेऊ. तर हे आता आपलं पनीर तळून झालं आहे, त्याला आता आपण काढून घेऊ. जास्त लाल नाही करायचं पनीर. आहे कांदा, लसूण, अद्रक आणि धनी थोडे, आणि जो आवडेल तो थोडा गरम मसाला थोडं तळून घ्यायचं आणि बारीक करून पेस्ट करायचा, तो तेलामध्ये सोडून द्यायचा, त्याला थोडा वेळ परतून घ्यायचा. असा हा पेस्ट थोडा वेळ परतून घ्यायचा. मग यामध्ये लाल तिखट आवडीनुसार टाकायचं, तिखट लागलं की तिखट, थोडं कमी लागलं कमी टाकायचं. आपला कापुरी मसाला, हळद आणि मीठ, चवीनुसार मीठ टाकायचं. असं सगळं मसाले टाकल्यानंतर, तिखट वगैरे टाकल्यानंतर परतून घ्यायचं, 2 मिनिटं होऊ द्यायचं. त्यानंतर हे टमाटे प्युरी टाकायचं, त्यालाही थोडं परतून घ्यायचं 5 मिनिट. ग्रेव्ही तयार झाली, एक नंबर दिसते छान. जास्त मसाले नाही, एकदम कमी मसाल्यामध्ये भाजी बनली आहे. समजा कांदा, धनी आणि अद्रक लसूणचा पेस्ट आणि एखादी कलमीची काडी टाकली तर ठीक, नाही तर ठीक, काही हरकत नाही. थोडे आपले हिरवे वाटाणे, जे फ्रोझन वाटाणे म्हणते ते आहे, ते टाकून घ्यायचे आणि ढवळून घ्यायचं. पाणी टाकायचं आपल्याला थोडं असं सैलसर वाटलं तर. ही आता आपली अशी ग्रेव्ही तयार झाली आहे. तर तळलेलं पनीर टाकून द्यायचं. पनीर सोडलं की 2 मिनिटं ढवळून घ्यायचं. सांबार सोडून द्यायचा.
आता हे आहे आपले कॉर्नचे पकोडे. मी कॉर्न, मिरची, सांबार आणि थोडं अद्रक लसूण यामध्ये बारीक केलं आहे. त्यामध्ये आता टाकलं आहे मी हे तांदळाचं पीठ, थोडं बाइंडिंगसाठी ढिलं राहते ना ते म्हणून. त्यामध्ये थोडी हळद, थोडं थोडं तिखट, मिरची टाकते तर कमीच तिखट टाकायचं, चिमूटभर ओवा, थोडं कस करून घ्यायचं. त्यानंतर चवीनुसार मीठ, थोडा सांबार असं ढवळून घ्यायचं. आता हे आपलं असं मिश्रण तयार झालं. कॉर्नचे पकोडे तयार आहे. आता आपण यामध्ये टमाट्याची चटणी करणार आहे. लसण, फक्त लसण टाकायचा, कांदा टाकायचा नाही. आणि जिरं राईस, फक्त लसणाची टमाट्याची चटणी करत आहे मी. लसण थोडा लालसर झाला की मग त्यामध्ये टमाटे सोडायचे, सांबारही सोडून द्यायचा. याला छान टमाट्याला छान नरम होऊ द्यायचं. त्यानंतर मग यामध्ये मीठ सोडून द्यायचं, म्हणजे टमाटे लवकर चिमते. हळद, मिरची टाकायची नाही या चटणीमध्ये. तिखटाची चटणी खूप छान लागते, खाऊन पाहाल तुम्ही. मग त्यामध्ये तिखट टाकायचं, आपल्या चवीनुसार तिखट लागलं तिखट, कमी तिखट लागलं कमी तिखट टाकायचं. मसाला टाकायचा नाही, फक्त हळद आणि तिखट टाकायचं. हे टमाट्याची चटणी, हा ठेचा, हे पराठे, मक्याचे पकोडे, वरण भात, मटर पनीरची भाजी, असा आहे आजचा आपला मेनू.